कुणाल कामराचं गाणं वाजवून शक्तिपीठ महामार्गाला विरोध करण्याचा निर्णय कोल्हापुरातील शक्तिपीठ महामार्ग विरोधी कृती समितीने घेतला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोल्हापुरात आल्यास त्यांचा ताफा अडवण्याचा इशारा देखील कृती समितीने दिलेला आहे. तर आपण बघतोय शक्तिपीठ महामार्गाला विरोध करण्यात येतोय आणि शेतकऱ्यांनी यावेळेस कुणाल कामराचं गाणं वाजवून हा विरोध करू असं देखील म्हटलेलं आहे. त्यामुळे कोल्हापुरात एकनाथ शिंदेंचा ताफा अडवणार असल्याचंही म्हटलंय. शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध होतोय आणि एकनाथ शिंदे कोल्हापुरात आले तर कामराचं गाणं वाजवून शक्तिपीठ मार्गाला विरोध केला जाईल असा निर्णय कृती समितीने घेतलेला आहे. कोल्हापुरात एकनाथ शिंदेंचा ताफा अडवणार असल्याचंही म्हटलंय.
भूमिका शेतकऱ्यांना समर्थनात घेतली होती शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात, ती आता बदललेली आहे. खाजगीमध्ये ते सांगतात की आम्हाला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याकडून दबाव आहे. मग जर हे दबाव आणणारे उपमुख्यमंत्री असतील एकनाथ शिंदे, यांची गद्दारी ही पक्षासाठी प्रसिद्ध आहे, पण यांनी भुदरगडमध्ये प्रचारासाठी आल्यानंतर आंबेडकरांच्या शेतकऱ्यांना, हजारो शेतकरी त्यांच्या भाषेत जर सांगायला त्यांच्यासमोर सांगितलं होतं की शक्तिपीठ महामार्ग तुम्हाला नको ना तर आम्ही तो रद्द करतो. विमानतळावरती जेव्हा आम्ही त्यांना रास त्यांचं आंदोलन केलं अडवायचं, तेव्हा देखील शिष्टमंडळाला त्यांनी सांगितलं की कोल्हापूर आम्ही वगळणार आहे. अशा ह्याच्यामध्ये गद्दारी हे करणारे पक्षांची इथपर्यंत ठीक होतं, पण जनतेशी आणि शेतकऱ्यांशी जर गद्दारी करणार असाल तर हा छत्रपती शाहू महाराजांच्या आणि छत्रपती शाहू महाराजांच्या कर्मभूमी असलेली, शिवाजी महाराजांच्या इथं कर्मभूमी असलेला हा कोल्हापूर जिल्हा हा हे अन्याय कधीही सहन करणार नाही. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्यांना आम्ही अडवून दाखवणार.